संपूर्ण गीता पठण महायज्ञाचं आयोजन केलं होतं.
वा.
हां, आणि या ठिकाणी म्हणजे जळगाववरून डॉक्टर अविनाश कुलकर्णी आणि डॉक्टर आकांक्षा निखिल कुलकर्णी हे दोघं जण संशोधनासाठी आले होते. यांनी अगदी सुरुवातीपासून संशोधन केलं आणि त्याचे निष्कर्ष काढले. तेव्हा ते म्हणाले, जिथे पठण चालू होतं, म्हणजे गीतेचं पठण जिथे चालू होतं त्या ठिकाणहून ही जी एनर्जी आहे शब्दांची, ती तीन किलोमीटर पर्यंत पसरलेली होती.
हम्म. हा. बापरे.
हां, आणि दुसरं असं ते म्हणाले की अकराव्या अध्यायाच्या वेळी आम्हाला सगळ्यात जास्त ऍक्टिव्हिटी जाणवली. त्यामध्ये काय आहे हे आम्हाला माहिती नाही, पण आमच्या ग्रीन लाईन्स आम्हाला सांगत होत्या. यावरून अकरावा अध्यायाचं काय महत्व आहे तुला तर माहितच आहे. अकरावा अध्याय म्हणजे काय?
विश्वरूप दर्शन.